आपल्या शौर्य व पराक्रमाने आझाद हिंद सेनेचे सरसेनापती नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वात असंख्य सैनिकांनी इंग्रजांच्या मनात दहशत निर्माण करून त्यांना स्वातंत्र्य देण्यास भाग पाडले होते. आजही त्यांच्याच प्रेरणेतून भारतीय सैनिक देशाच्या स्वातंत्र्याचे रक्षण करीत आहेत. देशाकरिता केलेल्या समर्पणातूनच देश उभा राहतो, असे प्रतिपादन नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या 125व्या जयंतीनिमित्त आयोजित वक्तृत्व स्पर्धेतील छात्र सैनिक व रोवर्स रेंजर्सनी 23 जानेवारी रोजी स्थानिक SSNJ महाविद्यालयातील NCC भवनात केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर गणेश मालधुरे तर प्रमुख अतिथी म्हणून रोवर लीडर प्राध्यापक जगदीश यावले व NCC अधिकारी व रोवर्स रेंजर्सचे राज्य समन्वयक कॅप्टन मोहन गुजरकर उपस्थित होते. आझादी का अमृत महोत्सवाअंतर्गत नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी, निबंध, पोस्टर, गीत गुंजन व देशभक्तीपर गीत स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत विद्यार्थ्यांना अनेक बक्षिसे देण्यात आले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.